Hello everyone, good morning, शुभप्रभात सगळ्यांना. कसे आहात सगळे? आज मी खूप लवकर vlog सुरू केला आहे, कारणही तसंच आहे. आउट ऑफ एक्साइटमेंट आम्ही आज दोघेही खूप लवकर उठलो आहे, मी आणि श्री. म्हणजे साडेचारला मला जाग आली, त्याच्यानंतर टेन टू फिफ्टीन मिनिट्सने त्यालाही जाग आली. वॉज लाईक झोप लागत नाही आहे ना? I said yes, कारण आम्ही दोघे खूप सुपर एक्सायटेड आहोत, कारण आम्ही चाललो आहे आमच्या घरी अंमळनेरला, माझ्या सासरी जळगावला. आता आज मंडे आहे, सो सकाळची ओ पी डी करून इव्हनिंगची ओ पी डी स्किप केली आहे आणि निघणार आहोत दुपारी आम्ही. शिजू अजून झोपला आहे. हा vlog तुम्ही शेवटपर्यंत बघा, ट्रस्ट मी, जगातल्या सगळ्यात पॉझिटिव्ह वाईब्स तुम्हाला मिळतील माझ्या घरच्यांना भेटून. I seriously promise you, because I have got best family in this world. म्हणजे मला जगातलं सगळ्यात सुंदर सासर मिळालं आहे मी बोलेन. सो सगळ्यांची ओळख करून देईल, भेटेल दिवसभरात आज मी काय काय करते, आम्ही कसे पोचतोय जळगावला, सगळं तुमच्यापर्यंत पोचवेल मी. आणि आता वेळ आहे शूट करायला, तर नक्की शूट करेन सगळं काही. आणि तुम्ही मला सांगाल तुमचीही घरी जाताना एक्साइटमेंट कशी असते. चहा सकाळ सकाळचा.
तलब तलब बस तेरी है मुझे, नसों में तू नशा बन के घूमा यूं ही, मेरी मोहब्बत का करना तू हक ये अदा, मेरी हो के हमेशा ही रहना कभी ना कहना।
चीअर्स टू मॉर्निंगचा चहा. <laughs> कोणाकोणाला चहाशिवाय जमत नाही. मला कितीही मी डाएट केलं, काहीही केलं तरी मॉर्निंगच्या चहाशिवाय माझं म्हणतात ना पान हलत नाही, मला लागतोचच. सो मस्त वाफाळलेला चहा थंडीमध्ये जन्नत आहे, स्वर्ग आहे रॅदर. <laughs> आमचं तर आमचं हा उठलाय आज. रोज स्कूलसाठी उठवतो तेव्हा एकदम नाटक करतो, आणि आज कुठे जायचं आहे तर लगेच सकाळी सकाळी सहा वाजताच एकदम उठून रेडी. हॅलो, सो निघतोय आम्ही फायनली आमच्या घरी जायला. खानदेश जिंदाबाद. श्री, श्रीजू आणि सगळे. श्रीजू तर सकाळपासून स्कूलला पण गेला नाही, एवढा एक्सायटेड होता की तो कुठेच गेला नाही आणि काहीच त्याने ऐकलं नाही. आज सकाळपासून तो वेगळ्याच फेजमध्ये, आत्ताच्या आत्ता चला वगैरे. तो आणि श्री श्री खाली गेलेत रेडी होऊन. मी आता चालली आहे, झालं आहे सगळं पॅकअप. दादा पण आलेत, सगळ्यांची ओळख करून देईन दादांची सहित. चला बाय. निघलोय अंमळनेरला जायला, आमच्या गावी जायला ॲज युजल.
कुठे चाललायस शिजू? ए श्रीजू, शिजू, शिजू,
और सुन ले। नहीं।
Amalek, Amalek,
हा, you are happy?
yeah.
कुठे चाललाय शिजू?
Amalek, Amalek.
हा, Amalner. कोणा कोण कोण आहोत आपण?
Uh,
मोठे पप्पा कुठे आहेत?
Daging
driving करतात का मोठे पप्पा? नाही, माझ्याकडे कसं
आणि मी
तू
आणि डॅडू.
शिजू, सो you happy?
ये.
<laughs> एवढा खुश?
हा.
तिथे कोण कोण आहे तू सांगत होतास अंमळनेरला?
मुंबईया आणि राखी
हम्म हम्म
याया
या या हा
आणि आई
याई आणि कोण माहित?
तू
तू मोठी आई पण गेली आहे.
हा
आणि दिद्दू,
तेतू सावभाव
शाव भाऊ, टंटू दीदी येणार आहे का रे?
ना
नाही येणार.
बम बम.
बोब. अजून फोन एक ब्रेक. दादांचा फेवरेट आहे ॲक्च्युली रेस्टॉरंट. चहा ब्रेक. शिजूचं बघा काय चाललंय, हे बघा. <laughs> शिजू मस्ती करतोय.
किती थांबलो तरी आम्हाला सगळ्यांना घरच्यांना जे खायला आवडतं आणि ज्या पद्धतीने ते मी दाखवते की मी काय कॅरी करते नेहमी. हे टिपिकल, पण ह्याच्यात ॲक्च्युली भाकरी पोळी वगैरे कॅरी करतात तशी, पण <laughs> आम्हाला सगळ्यांना पराठे वगैरे असं आवडतं, दशम्या म्हणतो आपण ते. सो ती आहे. यम्मी, खायला मजा येते. म्हणजे काय होतं, ट्रॅव्हलिंगचा वेळ वाचतो.
ऊपर
शिजूच्या टिफिन होतोय का ओपन?
ऑटो ऑटो ऑटो
ये काय काय आणलंय शिजून?
एक
हा
एक बॉइल्ड एग,
हम्म
खिचडी, आम्रखंड, पुरी puri पुरीपर्यंत पोहोचला.
हम्म हम्म ये your favourite. शिजू अंमळनेरला आपण पुढे बघ कोणाची गाडी आहे. यांची आहे का गाडी शिजू?
रस्ता सांगशील ना हळूहळू.
हा?
जाऊन दे तिथंच गाडी आणि भांडण करायला. इकडे गेल, पुढे गेल, सामान काढावं लागेल.
बर.
घर जपलेलं झाड, फांदी फांदी जीवा पाड, भावबंध माया रीत त्याच्या मनाची कवाड.
लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण, लेक बासरीची धून, लेक.
Hello, good morning from Khandesh. रात्री पोचलो, शूट वगैरे करायला मिळाले नाही कारण खूप दिवसांनी सगळे भेटलो होतो, तर गप्पांमध्ये वगैरे खूप वेळ झाला. मस्त उठलं, एकदम ब्युटिफुल मॉर्निंग झाली आहे आपल्या घरी. शिजू अजून मस्त झोपलाय. तुम्हाला दिवसभरात बघू काय काय करतो आणि का आलो आहे आम्ही इथे तेही मी तुम्हाला सांगेल थोड्याच वेळात. सगळ्यांना भेटवते. बघा मग माझं सासर कसं आहे ते. हे चाललंय तिघांचं डिस्कशन, भावाभावांचं मस्त. पहिले दिसत आहेत ते आमचे दादा सयाजीराव वसंतराव पाटील संस्थापक, then मध्ये श्री आणि then इकडे दादा विवेकानंद वसंतराव पाटील बिल्डर आहेत ते. गरम चाय की प्याली हो.
कोई उसको पिलाने वाली हो, चाहे गोरी हो या काली हो,
एक गरम चाय की प्याली हो, कोई उसको पिलाने वाली हो.
पिलाने वाली हो. काय माझ्या जाऊबाई मधल्या, जाऊ हे नातं असलं तरी बेस्ट फ्रेंड आहे.
नमस्कार.
तर बाकीच्यांशी परत भेट घालून देते. चिअर्स.
चिअर्स.
ओम भैया हा शिजू दादाची आणि ओम भैयाची काय चालली आहे मस्ती.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आई.
हा, कोण झालं नाही आहे.
रॉकी आहे आमच्या घरातला डॉगी.
डॉग मास्टर आता जो रॉकीची आंघोळ करतायत. ते डॉग स्क्वॉड इन्चार्ज होते पहिले, त्याच्यामुळे त्यांना माहित आहे कशी आंघोळ करायची. दे हो देखले बरं सोपान, आता कशी आंघोळ करणे त्याने.
बॅकग्राऊंडमध्ये ऐकू येते ही अहिराणी लँग्वेज आहे.
नो रॉकी.
जे खानदेशचे आहेत त्यांना बऱ्याच जणांना माहीत असेल खानदेशची भाषा अहिराणी आहे. अहिराणी बोल, अहिराणी.
आते डॉग मास्टर आते रॉकीने आंघोळ करणार आणि आता सोपान त्यातले हेल्प करा ना. सोपान ते मच्छर ना गोचडी.
झूम करते ही.
ओम इकडे, हो शिर्डीवाले बाबा इकडे, शिर्डीवाले बाबा आले आता इकडे. हे बघा, ही सोन्याची चेन मी घेतली त्याला आता गिफ्ट. सोन्याची चेन घेतली आहे त्याला गिफ्ट आता एकदम. आता लग्न होणार आहे त्याचं.
हा ओम अमेय सयाजीराव पाटील.
लग्नासाठी सोन्याची चेन घेतली आता अमेयने.
आणि ही सगळी तयारी ओमच्या लग्नासाठीच चालल्या.
नाही.
ओमचं वाजवून देणार आहे.
आता त्याच्या मेन पाहुण्यांचं लग्न होते तिथे, आता हे आंघोळ होते आता.
काय करायला दीदी?
ज्योती, तुझी साडी मला बघितल्यासारखी वाटते ग.
दीदी तुम्हीच गिफ्ट केलेली ही साडी, तुम्हीच दिलेली आहे, तुम्हाला आठवत नाही?
मी ते म्हणते, साडी बघितल्यासारखी वाटते.
म्हणून मी म्हटले तुला ही साडी बघितल्यासारखी वाटते, तुला ती छान वाटेल असं म्हणून मी तुला दिली होती.
हा झाले तर तीन चार वर्ष, पण आज मुहूर्त लागला. हा ह्या आमच्या दीदी, मोठ्या दीदी, मोठ्या जाऊबाई. <laughs> काय करताय दीदी?
मी याद्या यादी बनवते आमंत्रणाची.
बरं, काय आहे आमच्या घरी कार्यक्रम मी अजून सांगितलेलं नाही आहे, दीदीच सांगेल. दीदी काय आहे आपल्या घरी?
आपल्या सासूबाईंचं वर्षीचा कार्यक्रम आहे दोन फेब्रुवारीला, वर्षश्राद्ध आहे, तर त्याची आमंत्रणाची यादी बनवते.
हां, वर्ष श्राद्ध आहे ना? दीदींकडे सगळं नियोजन आहे आणि दीदी एकदम भारी करतायत लिस्ट वगैरे.
अं, चाललाय माझा प्रयत्न की थोडंसं जास्त परफेक्ट करावं असं म्हणून आणि कार्यक्रमाला सक्सेस करावं अशी माझी इच्छा आहे.
काय हे होणारच हो दीदी, कार्यक्रम एकदम सक्सेस होईल. List add on add on आधी पाचशे होते, परत सातशे होते, आता हजारवर लोकांचं गेली आहे संख्या.
हो
थोडं थोडा थोडा करत आपल्या घरी होतच नाही ॲक्च्युली कार्यक्रम.
हां,
हॅलो एव्हरीवन, तर ह्या आहेत आमच्या मोठ्या दीदी सौ मनीषा विवेकानंद पाटील, म्हणजे माझ्या मोठ्या जाऊबाई. पण मोठ्या असल्या तरी मोठ्यासारखं कधीच वागत नाहीत रॅदर. आणि माझ्या चांग सगळ्यात चांगली मैत्रीण, म्हणजे आम्ही तिघी चौघी पण मैत्रिणीसारख्या राहतो. आणि मम्मीनंतर घरात कोण मोठे असेल तर ह्याच आहेत, त्यामुळे मस्त मॅनेजमेंट चालू आहे ह्यांची.
चाललंय. मला त्याचा सपोर्ट माझ्या जावांचा आहे, त्यामुळे मी एवढं करू शकते. त्यांचा खूप मला सपोर्ट असतो दरवेळेस. आणि ती जसं म्हटले की माझ्या ह्या जाऊ नाहीत मैत्रिणी, तसं मलाही तेच फील होतं की माझ्या ह्या लहान बहिणी आहेत आणि त्या माझ्या मैत्रिणी पण आहेत. मी प्रत्येक गोष्ट त्यांच्यासोबत शेअर करते, मला खूप आनंद वाटतो त्यांच्यासोबत राहण्यामध्ये. मी खूप happy असते माझ्या family.
अच्छा बघा, भावांचं मस्त डिस्कशन चाललंय टेरेसवरती. मी मला आहे ना तुम्हाला khandeshi पुरणपोळी दाखवते, खाली हे करते. ह्या पुरणपोळ्या आम्हाला ॲक्च्युली आमच्या एका रिलेटिव्हने पाठवल्यात, त्यांच्याकडे काहीतरी कार्यक्रम होता म्हणून. तुम्हाला मी साईज दाखवते पुरणपोळ्यांची. सी <laughs> सो ह्याला बोलतात खापरच्या पुरणपोळ्या, ज्या मला तर बनवता येत नाही पण खायला आवडतात. त्या अशा कापड गुंडाळल्यासारखं केलं जातं. कट it Guddu. तो आमचा शिजू उद्या काय आहे?
उद्या मंडे.
मंडे आहे, पण आपल्याकडे काय आहे उद्या कार्यक्रम काय आहे?
आजी इकडे येणार होती ना जेवायला म्हणून आलो.
आजी येणार होती जेवायला. येणार होती का येणार आहे अजून?
येणार आहे अजून.
येणार आहे अजून? हम्म, मग काय बनवणार आहे तू आजीसाठी?
मम्मी बनवतात.
तुला नाही बनवता येत? मग काय पुरणपोळी आवडते ना आजीला?
हां
मग पुरणपोळी बनवायची का आजीसाठी?
हां.
हम्म.
अजून काय बनवायचं?
अजून काय बनवतो? पुरणपोळी, आमरस, है ना?
आम्हाला म्हणजे
आमरस म्हणजे आंब्याचा.
आवडतं मला.
आवडतो तुला ना? हम्म. मग इथे मज्जा येते का तुला अंमळनेरमध्ये खूप?
हा.
मग आपण परत कधी जायचं?
हा, खूप. नाही जायचं.
नाही जायचं? मग हॉस्पिटल, पेशंट?
त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये.
दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये. मग आपण काय किती दिवस राहायचं इथे?
टेन दिवस.
टेन दिवस. आणि मी म्हणते त्या दोघांना, तुम्ही आता काळजी घ्या, तुम्हीच राहिला. मला म्हणत होता आता दोन म्हणजे हे चार जण गेले बाबा, बोराडीचा अक्का हे पण गेले, आता तुम्हीच राहिले. म्हणजे असलं बेकार साऊंड झालं ना, काळजी घ्या बरं का तुम्ही. मी रडत सांगते त्यांना.
दररा दररा रा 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 दरी रा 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 दररा दरे रा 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 दरी रा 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 दरी रा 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 दर रा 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 दा रा रा.
ह्या हसण्याच्या नोटवरती आज दिवसाचा एंड झालेला आहे. मस्त होता दिवस आणि श्राद्ध असल्यामुळे कामं होते, लोक येत जात होते, त्यामुळे बऱ्यापैकी जे शूट करायला मिळालं ते मी केलं, पण नाही जमलं जेवढं करायला पाहिजे तेवढं. बरेच लोक राहिलेत अजून इंट्रोड्यूस करायची. So wait for my next vlog, stay tune. सगळ्यांनी काळजी घ्या आणि मी जसं नेहमी बोलते, जगा, जगू द्या आणि आयुष्यातला प्रत्येक क्षण सेलिब्रेट करा, कारण आयुष्य खूप सुंदर आहे. आणि आपल्या कुटुंबावर भरभरून प्रेम करा, भरभरून त्यांच्यासोबत वेळ स्पेंड करा, कारण शेवटी कुटुंबच असतं जे आपलं असतं, जे आपल्या हक्काचं असतं. त्यामुळे गुड नाईट.